गृहिणी असणं म्हणजे फार काही काम नसणं असा एक गैरसमज अनेकांचा असतो. पण हा गैरसमज पुसून आपली आवड जपत निसर्गाच्या जवळ जाणारा व्यवसाय करणाऱ्या आधुनिक वनकन्या आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं नाव धारा ठक्कर. त्या मुंबईत बोरीवलीमध्ये राहतात आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे विविध झाडांच्या बियांपासून सुंदर दागिने त्या घडवतात.
निसर्गप्रेम असणं आणि त्यातून काहीतरी वेगळं वेगळं करून दाखवणं या तशा दोन वेगळ्या गोष्टी आहेत. आपण सर्रास आर्टिफिशियल ज्वेलरी वापरतो, पण निसर्गाची किमया अलंकारातून खुलवणाऱ्या धारा ठक्कर यांच्या या आवडीविषयी, त्यांच्या व्यवसायाविषयी आणि अगदी त्या बियांच्या वैशिष्ट्यांविषयी आपण आज थेट त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. धाराजी, तुमचं खूप स्वागत आहे ABP माझामध्ये. खरं तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या बिया आता समोर दिसत आहेत आणि तुम्ही त्या काही बियांपासून आम्हाला दागिने पण तयार करून दाखवणार आहात.
ओके. हो, नक्की. हो, नक्की.
तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. एकीकडे आपण दागिने तयार करायला सुरुवात करूयात.
हो, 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 हो.
तुमची ही आवड कधीपासून निर्माण झाली? म्हणजे तुम्ही कधी ठरवलं की झाडांच्या बियांपासून दागिने तयार होऊ शकतात?
ओके. ही आवड, हा प्रवास खूप लांबचा आहे, लहानपणीपासून आहे. मला निसर्गाची लहानपणापासून खूप आवड होती आणि मला ते निसर्गात ते फुलपाखरांची वेगवेगळे रंग, आकार, मग झाडं सगळे हिरवे दिसायचे पण त्यांची फुलं वेगळी, रंग वेगळा, ही विविधता मला नेहमी आश्चर्यचकित करायची की असं एवढं विविधता कशी.
हम्म हम्म
तर त्याच्यापासून मला हे फुलपाखराचा वेड लागलं. तर त्याच्यापासून मी फुलपाखराचा अभ्यास सुरू केला, कसं आपण त्याचं जीवनचक्र असतं त्याचं.
हम्म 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 हम्म
मग फुलपाखरांचं वैशिष्ट्य काय आहे की ते एक ठराविक झाड असतं त्यांच्यावरच ते अंडी घालतात आणि त्यांचं ते पूर्ण जीवनचक्र चालू होतं.
हम्म हम्म
मग ते विशिष्ट झाडच ते त्यांचं असतं. मग आम्ही झाडांचा अभ्यास सुरू केला की असं काय वैशिष्ट्य आहे त्या झाडात की ते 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 झाडच त्यांना ते अंडी घालायला ते उपयोगी आहे.
हम्म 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 हम्म
मग आम्ही काही हे पुस्तकं बघा, आपले महाराष्ट्रात खूप चांगले लेखक आहे.
हम्म
मग आम्ही वृक्षांबद्दल माहिती घेणं सुरू केलं. हे दोन पुस्तक आहेत. मी नेहमी माझ्या पर्समध्ये हा पुस्तक असतो.
हम्म
SD Mahajan sir आहे त्यांचं नाव, आणि त्यांच्या आम्ही वृक्षांचं मग सगळं माहिती घेणं सुरू केले.
हम्म हम्म हम्म
मग आणि हे अजून खोल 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 त्याच्यात अभ्यास केला.
हम्म
मग आम्हाला असं आढळलं की ह्याच्यात खूप खोल अभ्यास आहे आणि आपले देशी झाड कुठले आणि विदेशी झाड कुठले आहे, कारण की लोकांना साधारणपणे माहितीच नाहीये की कुठले देशी आहेत तर कुठले विदेशी झाड आहे.
हम्म हम्म याची माहिती नसते फार. हम्म. हो,
आता साधारणचा झाड गुलमोहर सगळ्यांना माहिती आहे, पण तो माहित नाही की तो विदेशी झाड आहे.
हम्म. बरोबर.
सगळ्यांना माहिती आहे की तो आपला देशी झाड आहे. तर आता आम्ही मग त्यांचं फुलं, फळं आणि मग बियांपासून आम्हाला त्यांचं सगळ्यांची बियां पण वेगळी आहे.
हम्म
तर काही काळ पूर्वी ना राजस्थानवरून एक सर आलेले, त्यांचं नाव राम अवतार सिंग आहे आणि ते हे काम करत होते बियांपासून.
बियांपासून ज्वेलरी तयार करायचं.
हो, तर आम्ही ती कार्यशाळा त्यांच्याकडून प्रशिक्षण घेतलं होतं आणि त्यांनी हे शिकवलं होतं.
पण मग आता तुमच्या समोर कुठल्या कुठल्या बिया आहेत आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगू शकता?
हो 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 हो.
बऱ्याच रंगबेरंगी पण दिसतात.
हो. <laughs>
<laughs> हे बघा, हे सर्वसामान्य, हे सगळ्यांना माहित असेल मला वाटतंय. हे गुंजचे सीड्स आहे, ह्याला रतन गुंज असं म्हणतात. हे आपलं हे घोसाळचं बी आहे. हे बघा, मी हे हार पण हे घातलेलं आहे ह्याचं. आणि
अच्छा, तो हा कुठला बियांचा जो तुम्ही हार घात?
हे घोसाळ आहे, लुफा आपण इंग्लिशमध्ये म्हणतो.
ओके.
हा बघा, ह्याच्यापासून हा.
ओके. ओके.
आणि हे नॅचरल स्क्रबर म्हणून पण आपण वापरू शकतो आंघोळीसाठी, इको फ्रेंडली पर्याय आहे प्लास्टिकचं.
अच्छा. हम्म.
पण ह्याच्यात दोन व्हेरायटी आहे, एक पांढऱ्यामध्ये पण आहे आणि काळे रंगाची आहेत दोन.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा अजून एक गुंजचा प्रकार आहे.
हम्म.
ह्याच्यात ही लाल गुंज आहे, पण ह्याच्यात आपल्याला पांढरी गुंज, काळी गुंज, निळी गुंज पण येते.
हम्म. हम्म.
आणि हे बघा, हे डायरेक्ट अशी दिसते, पॉड्स असतात त्याचे.
हम्म. म्हणजे ती आत्ता दिसतानाच नॅचरली इतकी सुंदर आहे की त्याचा पटकन थोडा एक वेढा घेतला तर त्याची अंगठी पण खूप सुंदर दिसेल.
<laughs> हो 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 हो.
<laughs>
पण तुम्ही या सगळ्या बिया आणता कुठून मग? मुंबईत अशी झाडं तुम्हाला मिळतात कुठे?
मुंबई. हो, हे बघा, हे सीड्स मी आरे कॉलनीतून आणली.
ओके.
अच्छा.
आणि हे सीड्स आपल्याला सहज, हे बघा, हे माझ्या घरी आम्ही भाजी लावतो, शेती करतो, त्याच्यातून
हम्म.
ओके.
हे बीज.
अच्छा.
पण ह्या बिया पण तुम्ही निवडताना मग देशी झाडांच्याच निवडता?
हो, आम्ही आमचा भार त्याच्याकडेच होतो की जास्तीत जास्त आम्ही देसी झाडांचाच वापर करू आणि ते लोकांपर्यंत पोचवण्याचा.
मग याला जोडून एक छोटासा प्रश्न विचारतो तुम्हाला की देशी आणि विदेशी झाडांमधला फरक तुम्ही नेमका ओळखता कसा?
हो हो
कारण बऱ्याच जणांना कल्पना असते कुठलं झाड विदेशी आहे आणि कुठलं देशी.
हो, तर हे म्हणूनच मी सांगितलं ना की हे पुस्तक खूप गरजेचं आहे तुम्हाला
हम्म. हम्म.
हा.
अभ्यास करणं.
आणि तुम्ही त्याचा अभ्यास केलात बेसिकली.
हो हो हो
आणि धाराजी, जसं आपण बोलत होतो की आता तुमच्या समोर काही बिया आहेत आणि त्यातनं तुम्ही आम्हाला ज्वेलरी तयार करून दाखवणार आहात, थोडीशी त्याच्याविषयी माहिती.
हो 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 हो, नक्की नक्की. हो हो, हे बघा, मी हे गुंज पासून हे छानसं कानातलं दाखवते करून मी तुम्हाला.
हम्म.
तर हे मी एक रिंग तयार करून आणली आहे आणि हे बघा, हे हुक आहे त्याचे.
हम्म.
तर हे आपण आता असेंबल करू. आणि हे टूल्स आहेत ते, हे बघा, हे PVC drill आहे.
हम्म.
हे सगळं बियांमध्ये छिद्र करण्यासाठी हे उपयोगी पडतं. आणि हे नोज प्लायर आहे आणि हा एक कटर आहे.
हम्म. ओके.
आणि ही वायर आहे, आम्ही कॉपर आणि ब्रासची वायर वापरतो. आणि ह्याच्या गेजचा नंबर असतो 20 ते 22 गेजाची नंबर असतो त्याचा.
अच्छा.
आणि हा वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे आणि हे खूप कमी 100 ते 150 पर्यंत तुम्हाला एकदा तुम्ही हे खर्च केलं मग परत घेण्याची गरज नाहीये.
हम्म. ओके.
मग आता ह्या ज्या बिया आहेत त्यांना तुम्ही ऑलरेडी होल पाडून आणलेली आहेत.
हा, मी करून आणलेलं आहे. हा, कारण की थोडा वेळ जातो त्याच्यात.
कुठली बिया आहे ही आता जी तुम्ही घेत?
हा, मी आता हे बनवते ते गुंजचे गुंज आहे.
गुंज.
पण तुम्ही मग जेव्हा झाडांच्या बिया आणता तेव्हा त्याच्यावर कुठली प्रोसेस, प्रक्रिया करता घरी?
हो. नाही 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 नाही, कुठलीही नाही असते. म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो की नॅचरल असावे.
ओके.
आणि गोळा केल्यानंतर आम्ही हे लक्ष देतो की आम्ही काही झाडं लावू पण ह्याच्यात. मग आम्ही काही टक्के ह्याचे झाड पण लावतात की अजून वाढ निसर्ग संवर्धन व्हायला पाहिजे.
हम्म. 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 साधारण एक नेकलेस तयार करायचा असेल तर तुम्हाला किती वेळ जातो ह्यात?
हे मग तुमचं हे प्रॅक्टिसवर आहे. तुमचा एकदा हात बसला आणि तुमचं क्रिएटिव्हिटी तुमची कशी असेल ना त्याच्यावर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बघा, हा एक कानातला.
वाव, मस्त आहे. आणि ह्याचं खरं वैशिष्ट्य मला असंही वाटतं की ज्यांना थोडासा स्किन प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी तर हे खूपच नैसर्गिक आणि चांगलं असेल, नाही?
हो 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 हो, खूप चांगला पर्याय. आणि हे सगळ्या बियांचं आहे ना काही ना काही औषधी वैशिष्ट्य आहे, औषधी गुण आहे त्यांचे.
हम्म. हम्म.
मग त्याप्रमाणे पण तुम्ही हे घालू शकता.
हम्म.
ओके. पण तुम्ही विदेशी बिया ज्या वापरत नाही त्यामागचं नेमकं काय कारण आहे?
कारण की आपली देशी झाड आणि विदेशी झाडाचा हा एक तो फरक आहे मोठा की ती इकडची नाहीये, त्यांचं वातावरण इकडचा अनुकूल नाहीये आणि ती झाडं इथे इकडच्या झाडांना ते त्यांचा त्रास होतो.
हम्म.
फ्रेंडली नाहीये.
हम्म.
हो.
हम्म.
आणि एक मी उदाहरण तरीके देते तर आपल्याला निलगिरीचं झाड माहित असेल
हो.
हम्म.
तर निलगिरीचं प्रॉब्लेम काय आहे की त्यांची पानं आहेत ना ते डिकम्पोज होत नाहीत.
अच्छा.
अच्छा.
हा, आणि त्याच्यामध्ये ते ऑइल असतं, तर ते जितकं एरियामध्ये ते पसरलं असेल ना ती पानं, ती तिथे काही इनफर्टाईल ते होऊन जातं, मग तिथे काही उगत नाही.
हम्म. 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 बरोबर.
तर ही साधारण गोष्ट लोकांना माहित नाहीये की ती विदेशी झाडाचा काय दुष्परिणाम आपल्या
हम्म. हम्म.
बरोबर.
परिसरात होतोय.
हम्म. हम्म. आता हे आपलं दुसरं कानातलं ऑलमोस्ट रेडी आहे.
हो हो हो
म्हणजे तशी प्रॅक्टिस तुम्हाला इतकी असल्यामुळे तुम्ही पटकन अगदी एक 15-20 मिनिटात सुद्धा एक कानातलं होतं तुमचं.
हो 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 हो. आणि हे तुम्ही एकदा ड्रिल करून ठेवले ना सीड्स, मग ते हे लगेच करता येतं.
हम्म. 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 वाव.
हे बघा, आपलं एक हे छानसं एक सुंदर पेर तयार झालंय.
आणि आपण हेही प्रेक्षकांना दाखवूया जे तुम्ही ऑलरेडी केलेला आहे एक नेकलेस तयार जो करून आणलाय.
हो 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 हो
ही कुठले सीड्स आहेत हेही दाखवा तुम्ही.
हो. हे बघा, हे घोसाळ्याचं सीड्स आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये
हम्म.
ओके.
लुफा म्हणतो हे.
हम्म. हम्म.
आणि हे बघा, हे अजून कानातले करून आणले. हे आम्ही, हे बघा, हे रिठा सीड्सचे कानातले आहे.
अच्छा.
हां.
आम्ही काय करतो, आम्हाला काहीतरी इको फ्रेंडली नॅचरल पर्याय हवा होता, तर आम्ही डिटर्जंट न वापरता आम्ही रिठाचा पावडर, रिठा आणून वापरतो आणि त्याच्यापासून हे सीड्स आम्ही कलेक्ट करतो.
ओके. बरोबर.
वा.
म्हणजे
तर हे त्याचं त्या कपडे धुण्यात पण ते इको फ्रेंडली ऑप्शन झालं आणि हे छानसं त्याच्यापासून हे सुंदर.
बरोबर, हा एक त्याचा वेगळा आणि नवीन आणि तितकाच सुंदर एक प्रयोग म्हणता येईल किंवा उपयोगही म्हणता येईल आपल्याला.
येस. हो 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 हो
धाराजी, तुमच्याकडे खूप इंटरेस्टिंग कानातली आहेत आणि नॉर्मली आपण पाहतो की पीस असलेले कानातले हल्ली खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत, पण तुम्ही एक वेगळ्या प्रकारचे कानातले केले, ते कुठले ते दाखवू शकाल का?
हो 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 हो. तेच मला ते नको होतं पक्ष्यांचं, मला असं वाटतं की ते हिंसा आहे म्हणून <laughs> मला हे आपण हे नॉर्मली हे रुईचं झाड असेल, तुम्ही म्हातारी म्हणता ना, हो म्हातारी म्हणता ना, हो,
हो, आपण त्याला म्हातारी, हा
किंवा बुड्ढे के बाल.
तर हा येस, त्याच्यापासून हे मी हे कानातले हे तयार केलेले.
हो. <laughs> वाव. आणि ते जे आहे म्हणजे ते पिळलेलं एक बी, ते कुठलं आहे आणि त्याचा काय उपयोग आहे?
हो, मुरुडशेंग. हो हो, हे खूप, ह्याचा पण खूप वैशिष्ट्य आहे, याचा आयुर्वेदिक गुण आहे. कोणाच्या घरी पण लहान बाळ असेल, ते त्यांना घुट्टी देत असेल तर त्याच्यात हे घुट्टीमधला हा एक घटक आहे, ह्याला मुरुड शेंग म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
आणि तुम्ही बघितलं तर हे बघा, पोटांचं मुरुड मुरुड असतं तसं ते दिसतं पण, आणि ते पोटांसाठी खूप चांगलं आहे, औषध आहे.
हो. हम्म. हम्म. आणि इयरिंग म्हणून पण छान दिसेल.
हो हो, ह्याच्यापासून एक इयरिंग तयार केलेलं आहे.
<laughs>
हे माझं मैत्रिणीचं डिझाईन आहे, ती करते ती अरुंधती म्हात्रे म्हणून.
ओके. वा. पण आम्हाला सांगा धाराताई, आता बिया आहेत या फायनली त्या एक म्हणजे नैसर्गिक आहेत, तर ते किती टिकतात म्हणजे?
हो, हे बिया ऑलरेडी वाढलेले बिया आहेत आणि हे नॅचरल आहे, त्याच्यावर काही केमिकल पेस्टिसाइड्स काही मारलेलं नाहीये.
हम्म. हम्म.
तर फक्त पाण्यापासून आपण त्याला मॉइश्चर, आर्द्रतापासून लांब ठेवणं आणि पाणी न लागणं ना त्याची काळजी घ्यायची, मग ते लांब काळ टिकतात.
हम्म. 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 हम्म.
आता हा सीड्सचा जो सेट आहे हा ह्याला 9 ते 10 महिने झाले आता, तर तशाचा तसाच दिसतोय बघा.
हम्म. हम्म. अच्छा. अच्छा.
पण साधारणतः किती टिकतात हे?
हा, हे खूप दीर्घकाळ टिकतात. हे तुम्ही जपून व्यवस्थित काळजी करून ठेवलं तर ते लांब काळ टिकतात.
हम्म.
ओके. पण आता तुम्ही गृहिणी आहात, बऱ्याचदा असं बोललं जातं की गृहिणींना फारसं काही काम नसतं किंवा घरी राहून त्या वेगळं काही करू शकत नाहीत, आणि तुम्ही खूप काही केलं, तुम्ही स्वतः संशोधन केलंय, देशी झाडं शोधली आहेत, तुम्ही स्वतः आरेच्या जंगलात जाता आणि ह्या बिया शोधून आणता.
हो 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 हो.
गृहिणींना तुम्ही नेमका काय सल्ला द्याल?
मी गृहिणींना हेच सांगेल की प्रत्येक स्त्रियांमध्ये सर्जन करण्याची शक्ती निसर्गाने दिलीच आहे, तर तुम्ही स्वतःला कुठेही कमी आखू नका.
हम्म. हम्म.
प्रत्येक स्त्रियांमध्ये ती काही ना काही गुण असतं, फक्त ते तुम्ही ओळखा, मग कुठलं पण क्षेत्र असू दे, ते ते ओळखून मग त्या दिशाने काम करत तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल.
हम्म. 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 नाही, आणि हा खरंच खूप महत्वाचा संदेश आहे, कारण अनेक गृहिणींना वाटतं की अरे आपल्यात काय कला आहे, पण ती ओळखायला लागते आणि ती तुम्ही ओळखलीत.
हो हो हो, नाही, हो हो
खरं तर आजचा एपिसोड सगळ्या महिला वर्गांसाठी नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. सौरभला याचा फारसा फायदा झालेला नसला या ज्वेलरीजचा, तरी मी नक्की यातल्या काही ज्वेलरीज घेईन.
हो हो.
आज तुम्ही वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल खूप धन्यवाद.
नमस्ते.